एक ॲक्टिव्हिटी करून दाखवणार आहे. तो टॉपिक जरी दहावीच्या वर्गातला असला तरी तुम्हालाही तो नक्कीच पुढे कामात येईल. लक्ष्मी पहिले आधी मराठीमध्ये सांगेल आणि त्याच्यानंतर भारती तुम्हाला, कारण सेमी इंग्रजीचा एक वर्ग असल्यामुळे इंग्रजीमध्ये पण त्याला काय म्हणतात ते आपल्याला माहिती असलं पाहिजे, म्हणून भारती तुम्हाला इंग्रजीमध्ये सांगेल. लक्ष्मी.
चक्रीय चौकोन. चक्रीय चौकोन म्हणजे वर्तुळाच्या परिघावरील कोणतेही चार बिंदू जोडून तयार झालेला चौकोन. चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन पूरक असतात. कोन ए अधिक कोन सी बरोबर 180 अंश.
बघा, लक्ष्मीने तुम्हाला आता सांगितलं की वर्तुळाच्या परिघावरचे कुठलेही चार बिंदू जोडले की जो चौकोन तयार होतो त्याला काय म्हणतात? चक्रीय चौकोन असं म्हणतात. त्यालाच इंग्रजीमध्ये काय म्हणतात भारती?
Cyclic quadrilateral. In cyclic quadrilateral, the opposite angles are supplementary.
तर सप्लिमेंटरी म्हणजे नेमकं काय किंवा त्याला पूरक कोन म्हणजे नेमकं काय? ज्या दोन कोनाच्या मापांची बेरीज 180 अंश असते, किती असते? 180 अंश. त्यांना काय म्हणतो आपण? पूरक कोन असं म्हणतो. काय म्हणतो आपण त्याला? पूरक कोन. आता तुमच्या समोर एक छोटी आकृती दाखवलेली आहे, दिसते सगळ्यांना? हा, इथं एक कोन तयार झालेला आहे. अशोक पाटील सरांनी तुम्हाला सांगितलं होतं. काय म्हणतात या कोनाला? सरळ कोन म्हणतो आपण त्याला. काय म्हणतो आपण त्याला? सरळ कोन. इंग्रजीमध्ये आपण त्याला स्ट्रेट अँगल असं म्हणतो. आणि सरळ कोन हा किती अंशाचा असतो? 180 अंशाचा असतो. किती अंशाचा असतो? 180 अंश. स्ट्रेट अँगल हा किती डिग्रीचा असतो? 180 डिग्रीचा. मग आता हे लक्ष्मीने सांगितलं की जे काही चक्रीय चौकोन असतो त्या चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोन कसे असतात? पूरक असतात. म्हणजे त्या दोन कोनांच्या मापांची बेरीज किती यायला पाहिजे? 180 अंश यायला पाहिजे. बरोबर आहे. आता तुम्ही मला सांगितलं की हा सरळ कोन आहे आणि सरळ कोन किती अंशाचा असतो? 180 अंशाचा असतो. आणि मग आता हे प्रूफ आपल्याला करायचं आहे. आता तिने सम्मुख कोन सांगितलं होतं बघा, इथं कोणते कोणते कोन सम्मुख आहेत? सम्मुख म्हणजे समोरासमोरील. ए च्या समोरचा कोन कोणता आहे? सी. आणि बी च्या समोरचा कोन कोणता आहे? मग ए आणि सी यांची बेरीज किती यायला पाहिजे? 180. बी आणि डी ची बेरीज सुद्धा किती यायला पाहिजे? 180. मग आता ते कोन मापकाने मोजत बसायचं का? नाही, त्याच्यासाठी एक सोपी कृती करतायत त्या. काय करतायत? तुम्हाला सरळ कोन दाखवलाय, बरोबर आहे? आपल्याला माहिती किती अंशाचा असतो? 180 अंशाचा. मग ते जर जोडून जर सरळ कोन तयार होत असेल तर म्हणजे याचा अर्थ त्या दोघांच्या मापांची बेरीज किती आहे? 180 अंश. आता करून दाखवते.
हा, कोणता कोणता कोन घेतला बघा त्यांनी, ए आणि सी. हे त्या चक्रीय चौकोनाचे कोणते कोन होते? सम्मुख कोन होते, समोरासमोरील कोन होते, बरोबर आहे. बघा ते दोघं जोडल्यानंतर याला फिरव, बरोबर बरोबर, नीट लाव, नीट लावते, व्यवस्थित सरळ लाव, घाबरू नका, नीट. बघा दोघं जे काही कोन आहे ते जोडल्यानंतर त्या सरळ रेषेवरती पूर्ण झालेले दिसत आहेत, बरोबर आहे. मग सरळ कोन 180 अंशाचा होता, मग त्या दोघांची बेरीज याचा अर्थ किती असली पाहिजे? 180 अंश असला पाहिजे. किती असले पाहिजे बेरीज? 180 अंश. म्हणजे ते काय झालेत मग? पूरक कोन झाले, सप्लिमेंटरी अँगल्स, बरोबर आहे की नाही? दोघांची बेरीज किती आहे? 180 डिग्री.